नमस्कार मित्रांनो, बरीच लोक मला विचारतात की Sharvari Motors कुठे आहे, Sharvari Motors मध्ये काय काय होतं, तुमचं केली जातात, कुठल्या कुठल्या गाड्या तुमच्याकडे येतात. तर मी तुम्हाला आज Sharvari Motors एक छोटीशी टूर घडवणार आहे की आमच्याकडे काय काय कामं होतात आणि अक्षरशः पाहताल तर पूर्ण वर्कशॉप आमचं तुडुंब भरलेलं आहे, तुडुंब. ह्या सर्व गाड्या मॉडिफिकेशन साठी आलेल्या आहेत. म्हणजे आता ह्या सध्या वेटिंगला आहेत, कारण ऑलरेडी खूप आतमध्ये काम चालू आहे. ज्यावेळेस आतला लोड कमी होईल त्यानंतर आम्ही ह्या गाड्या घेतल्या. आता परत एकदा सफारी आलेली आहे, त्याच्या मागे जी सफारी आहे ती ऑलरेडी बनून तयार आहे. स्कॉर्पिओ आलेली आहे, इर्टिका आहे, म्हणजे होंडा अमेज आहे. तसंच तुम्हाला आतमध्ये दाखवतो की आता ह्याच्यामध्ये किती किती कामं, काय काय कामं होतात. छोटासा व्हिडिओ. तर आता तुम्ही बघू शकता इथं आमचं सगळं ज्यावेळेस गाड्या फुल पेंट होऊन येतात, फुल पेंट करून येतात, त्यावेळेस इथं आमचा फिटिंग एरिया आणि डिलिव्हरी एरिया आहे. तर तुम्ही पाहताल बोलेरो उभी आहे. आता ही नवीन अर्टिगा आहे, नवीनच मॉडेल आहे, नवीन अर्टिगा आलेली आहे. आता हिचं बघताल तुम्ही की अर्ध फिटिंग झालेलं आहे, अर्ध फिटिंगची कामं राहिलेली आहे, ती आज दोन दिवसात ही गाडी तयार होईल. बलेनो तयार झालेली आहे. बलेरो सध्या हिचं काम चालू आहे, पेंटिंग झालेलं आहे आणि आतमध्ये आता हळूहळू काम चालू आहे, तर हिचं पण काम होईल. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघताल इनोवा रिट्सचं पण काम झालेलं आहे, इंटेरियरचं काम चालू आहे त्याचं. इनोवा पण आता फायनल स्टेजला आहे. तर हा सगळा आमचा डिलिव्हरी बेस आहे. गाड्या इथं फिटिंग पण करतो, जेणेकरून कस्टमर आल्यानंतर फिटिंग कशी असते, काय असतं हे कस्टमर आम्हाला लाईव्ह दाखवता येतं आणि डिलिव्हरी सुद्धा आम्ही इथनंच देतो, कारण हा आमचा समोरचा प्रेझेंटेबल एरिया आहे. आता तुम्हाला दाखवतो की ऍक्च्युली आमच्या गाड्यांचं काम कुठं होतं. चला तुम्हाला थोडं दाखवतो मग. त्याच्या अगोदर तुम्हाला मी थोडंसं बाहेर घेऊन येईन की तुम्ही जर इथं एक नजर टाकता तर ह्याच्यामध्ये खूप गाड्या अजून वेटिंगला आहेत. तर बीएमडब्ल्यू आहे, वेर्ना आहे, या सर्व गाड्या ज्या आलेल्या आहेत त्या सर्व गाड्या मॉडिफिकेशन साठीच आलेल्या आहेत. काही फुल पेंटला आहेत, काही इंटेरियरला आहेत. बऱ्याच वेळा लोक ज्यावेळेस इंटेरियरचं काम करतात त्यावेळेस म्हणतात आता सर आतनं तर गाडी झाली तर बाहेरनंच काय, तर आम्हाला बाहेरनं पण करून हवी आहे. किंवा मग क्लायंट येतो म्हणतो सर आतून बाहेरून दोन्ही करा, त्याच्यामुळं लोड खूप वाढतो. हा आमचा मेन एंट्रन्स आहे. ऍक्च्युली माझ्याकडे इन्शुरन्सचे पण कामं होतात, तर इन्शुरन्सची जी कामं होतात ते सर्व कामं आम्ही इथं ऍडवायझर सगळे बसून इथं ती कस्टमरशी डील करणं, इन्शुरन्स कंपन्यांशी हे करणं, डॉक्युमेंटेशन पार्ट वगैरे हा सगळा इथं. त्याच्यानंतर आतमध्ये दाखवल की आता एक ही गाडी ही गाडी क्लासिक एस इलेव्हन आहे. म्हणजे ही गाडी असताना दोन हजार तेराचं मॉडेल आहे, तर हिला आम्ही क्लासिक एस इलेव्हन मध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आता तिचं काम चालू, ही पण फायनल स्टेजला आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही पाहताल Bolero full paint full interior. हिचं आता फुल पेंटचं काम झालेलं आहे. जसं मी सांगितलं की आता ही जशी पेंटिंग पूर्ण झाली ही गाडी समोरच्या याला मॉडिफिकेशन साठी ही पुढे जाणार आहे. तुम्ही बघताल कलर वगैरे मारला, अजून याला रबिंग पॉलिश केली की हिचं अजून उठून दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही बघताल एक स्कॉर्पिओ आहे, दोन हजार सहाचं मॉडेल आहे. ऑलरेडी गाडी इंजिन फायर झालेलं आहे, फुल पेंट फुल इंटिरियर. ह्याचा मी एक व्हिडिओ टाकला होता की ही गाडी मुंबईची असल्यामुळे खूप जास्त रस्टिंग होतं, तर ह्या गाडीचं आता पूर्ण काम झालेलं आहे, पेंटिंग काम झालेलं आहे. आता ही गाडी फायनल याला चाललेली आहे. त्याच्यानंतर बघताल इथं मी काही तुम्हाला फक्त मॉडिफिकेशन साठी ज्या गाड्याला तेच दाखवतोय. ह्याच्यामध्ये आता एक फॉर्च्युनर आहे. फॉर्च्युनर थोडंसं काही पार्टच पेंट होते कारण गाडीचा कलर चांगला होता. गाडी इथं बोलवतो ह्यासाठी की आम्ही पहिल्यांदा बघतो की गाडीचा कलर कसा आहे. जर कलर चांगला असेल तर आम्ही अजिबात रेकमेंड करत नाही की तुम्ही पूर्ण कलर करा. कस्टमर जो माझ्याकडे आला विश्वासाने आलाय की मला इथं काम करायचं, तर आम्ही जेवढं गरजेचं आहे तेवढंच सांगतो. अदरवाईज आता हिने काही फक्त पार्टच पेंट झालेले आहेत. ज्यावेळेस हिला रबिंग पॉलिश केली जाईल आणि अजून एक ह्याला अजून इन्हान्स होईल. सो त्यामुळे गाडी फुल पेंट करायची गरज नाही. जसं या गाडीचं होतं, या गाडीचा कलर खूपच डल झाला होता, कारण हा बघताय तुम्ही ग्रे कलर आहे, खूपच डल झाला होता. त्याच्यामुळं फक्त आम्ही सांगितलं की कस्टमरला ही गाडी पूर्ण पेंट करा. तर ही इनोवा कंप्लीट झालेली आहे. अं, हिचं पण आता थोडंफार काम झालं, ही पण एक दोन तीन दिवसात ही डिलिव्हरी होईल. त्याच्यानंतर ह्या सर्व ज्या गाड्या आलेल्या आहेत ह्या ह्या बूथवर सॉरी ह्या बेवर जेवढ्या गाड्या दिसतात ह्या सगळ्या सर्व्हिसिंगसाठी आहेत. मेकॅनिकल मध्ये सर्व कामे केली जातात, जसं सर्व्हिसिंग असेल, क्लच ओव्हरऑल असेल, इंजिन मध्ये काही प्रॉब्लेम आहे, सस्पेन्शन मध्ये काही प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस आमच्याकडे गाडीतील कस्टमर जर आम्हाला म्हणतो की सर जरा गाडी आमची मेकॅनिकल पण चेक करा, आम्ही ते सुद्धा करतो. आणि शिवाय इथल्या ज्या लोकल गाड्या आहेत डेली जे आमचे ब- बरीच वर्ष आली या वर्कशॉपला, पाच सहा वर्ष, त्यामुळे आमचा कस्टमर बेस भरपूर आहे मेकॅनिकलसाठी. तर या सगळ्या मेकॅनिकलसाठी गाड्या आलेल्या आहेत. अं, त्यानंतर आता पेंट बूथ मध्ये जाऊयात आपण. मॅनेटेकचा पेंट बूथ आहे की बऱ्याच वेळा आता बऱ्याच लोकांना पेंट बूथ, भट्टी पेंट कशाला म्हणतात किंवा पेंट बूथ का वापरायचा किंवा आम्ही जे क्वालिटी म्हणतो किंवा आम्ही जी क्वालिटी देतोय ती क्वालिटी कशी देतो, तर ती ह्या म्हणजे हे जे पेंट बूथ आहे ह्याच्या ह्या पेंट बूथचा ऍक्च्युली फायदा हा होतो की जो बाहेरचा डस्ट आहे, हा डस्ट हा तुम्ही फिल्टर बघताय वरती आणि खाली सगळे फिल्टर आहेत, त्या फिल्टर मधनं हा सगळं सक केलं जातं आणि आतमध्ये टेम्परेचर दिलं जातं. त्यामुळं गाडीचा जो कलर आहे तो योग्य पद्धतीने बसला जातो आणि त्याच्यानंतर जो ग्लो येतो तो ग्लो कायम त्याचा पाच सहा वर्ष ग्लो तसाच राहतो. तुम्ही बघता ही गाडी आता जस्ट पेंट झालेली, ही अजून एक इनोवा आहे. तर ही जी पेंट क्वालिटी तुमच्या लक्षात येईल की ही फक्त भट्टी पेंट झाल्यामुळेच होऊ शकते. बाहेर जर तुम्ही बाहेर पेंट मारला तर ह्याच्यावर डस्ट वगैरे खूप बसते आणि ती डस्ट कलर मध्ये जाते, त्यामुळे कलर तेवढा म्हणावा तेवढा ग्लो होत नाही. अशा पद्धतीने पेंट बूथचा हा फायदा होतो. पेंट बूथ आम्ही नेहमी रेकमेंड करतो की जर काही गाडी करायची असेल तर पेंट म्हणजे भट्टी पेंटच करा. हे सगळं या पेंट बूथ मध्येच केलं जातं. अजून तुम्हाला मी दाखवत की पेंट मिक्सर पण आहे, तुम्हाला ते आवर्जून दाखवायचं मला यासाठी आहे, कारण बरीचशी लोक आम्हाला म्हणतात की सर तुमचं पेंट खूप महाग आहे किंवा तुमचं तुम्ही खूप जास्त सांगता. तर त्याचा रिझन पण आहे, कारण पेंट जो आम्ही काही वापरतोय तो पेंट जो ती पेंटची कंपनी ती एक्झाल्टा आहे. एक्झाल्टामध्ये एक्झाल्टा ही जर्मन ब्रँड आहे. आतापर्यंत बऱ्याचशा ज्या लक्झरी ब्रँड आहेत बीएमडब्ल्यू, मर्सिडीज, ऑडी वगैरे ह्या ह्या सगळ्या ह्याला हेच ब्रँड वापरतात. तर ह्या कलरचं वैशिष्ट्य असं आहे की कंपनीची जी वॉरंटी गॅरंटी कंपनीमध्ये की मिनिमम पाच वर्ष कलर डल नाही पडणार किंवा काही प्रॉब्लेम येणार नाही, पाच ते सात वर्ष सांगतात. आम्ही सुद्धा जे आम्हाला कस्टमरला डिलिव्हर करायचंय, जे आम्हाला कस्टमरला सांगायचंय की एकदा गाडी पेंट केली तर ते ऍटलिस्ट मिनिमम पाच वर्ष तरी तिचा लुक जो आहे तो नवीनच दिसायला पाहिजे, तर तुमचे पैसे वसूल आहेत. नाहीतर मग असे बाहेर पेंट केले जातात, वर्षामध्ये गाडी डल होती. तर ह्याच्यामध्ये आमच्याकडे अशा पद्धतीचे कलर शेड असतात. हे कुठलीही कंपनी असून दे, टाटा असून दे, मारुती असून दे, महिंद्रा असून दे, बीएमडब्ल्यू असून दे, प्रत्येकाचे कलर कोड इथं असतात. ह्याच्या मागे सगळे कोड लिहिलेले असतात. तुम्ही बघताल की इथं सगळे कलर कोड लिहिलेले असतात की कलर कुठला आहे, कलर नेम काय आहे, कंपनी कुठली आहे, हे सगळं ह्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. जेणेकरून म्हणजे जे सांगितलं ह्या काट्यावर ते सगळे कलर मिक्स होतात आणि मग फायनली त्याचा फॉर्म्युला बनतो आणि मग आम्ही युज करतो. म्हणजे जेणेकरून कलर मिसमॅच होणं जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट होत नाही, त्यासाठी आम्ही याचा वापर करतो. आता की आता गाडी म्हणजे वर्कशॉप पूर्ण तुडुंब भरलेलं आहे. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी म्हणजे आमच्याकडे प्रत्येक कामं केली जातात, मेकॅनिकल असून दे, डेंट पेंट असून दे. आता मेन जे मॉडिफिकेशन आमचं म्हणजे जो आमचा युएसपी मॉडिफिकेशन, मग त्याच्यामध्ये सीट आले, कुशन्स आले. आता मी तुम्हाला त्या विभागात घेऊन चाललो.
की ते काम कुठं होतं. हा आमचं मॉडिफिकेशनचं युनिट आहे की जिथं बघ पाहू शकता की तुम्ही सीट कव्हर्स अशा पद्धतीने बनवले जातात. मटेरियल आम्ही इथंच अं, हे करतोय. त्याच्यानंतर इथं काही मशनी आहेत आणि आमचे हे अं, कामगार आहेत. तुम्ही पाहताल जसं आता हे ग्रे कलरचं एक बनतंय, तर ग्रे कलर मध्ये पाहताय तुम्ही की ह्याला मागं फोम लावलेला आहे. फोम लावून परत एक कापड लावावं लागतं, जेणेकरून ह्या जी स्ट्रेंथ वाढते आणि तुम्हाला बसताना थोडा जो फील पाहिजे असतो की जो एक नाजूकपणा पाहिजे असतो, जेणेकरून कस्टमर सॅटिस्फाईड होईल. कारण प्रत्येकाला जसं काही सण आले, आता पुढच्या महिन्यात पाडवा आलाय, पाडव्यामध्ये प्रत्येक कस्टमरला गाड्या ऑन टाइम पाहिजे. मग ते ऑन टाइम देण्यासाठी आम्हाला थोडी कसरत करावी लागते, त्यामुळे अजून लेबर इश्यू चालू आहे. बट स्टील आम्ही आजपर्यंत कमिट कमिटमेंट प्रमाणेच गाड्या देतो. तुम्हाला Sharvari Motors ची ही टूर कशी वाटली नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.